सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबून ठेवा, म्हणजे रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायला भेटत जातील. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक चार हजार आठशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे परळी वैजनाथ. आवक एक हजार दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मोर्शी. आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सात रुपये. पुढची बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.